Rusali Kunku hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर इकडे कृष्णा ही खचू खचून गेलेली असते खरं तर, कारण दुष्यंत हा तिला तिच्यासोबत नेत नाही. तो तिला खूप काही बोलत असतो की तू तिकडे राहू शकणार नाही, तिकडच्या मुली खूप रे वेगळ्या असतात आणि इकडच्या मुली खूप वेगळ्या असतात, तू गावाकडची आहेस आणि ते एक शहर आहे, तिकडच्या मुलींसोबत तो कंपॅरिझन करत असतो. त्यासोबत तिला हे पण आठवतं की नेमके आबासाहेब हे तिला काय म्हणल्या म्हणाले होते. त्यासोबतच तिला असं वाटतं की जाऊ दे, आता जे काय आहे ते माझ्या हातात आहे, कुठल्याही गोष्टींवरती मलाच स्वतःला सावरावं लागेल आणि मला खचून जायला नाही आवडणार. त्यासोबतच तिच्या मनात एकच गोष्ट फिरते की आबा काय म्हणालेत की प्रत्येक गोष्टीसाठी वेळ यायला लागते, तर माझी वेळ ही आलेली नसेल म्हणूनच मला अजून दुष्यंत साहेबांनी घेऊन गेले नसतील. इकडे मात्र आबा हे प्रचंड आनंदात असतात, कारण त्यांचं हे खूप चांगलं स्वप्न हे पूर्ण झालेलं असतं, दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न. तर इकडे बाळजाबाई जे आहे ते मात्र आता खूपच आनंदी असतात, कारण त्यांना असं वाटतं की दुष्यंत जर हा पुण्याला निघून गेला तर मात्र जी कृष्णा आहे ती आता घरात एकटीच राहणार. आता कृष्णाचे काय हाल करते मी हे मात्र बघाच, कारण तिने आता खूपच माझ्या डोक्यावरच्या पाण्याचा वाट पाहिला आहे, पण आता ती कशी माझा कोप बघते हे मात्र तिने आता बघावाच. त्यासोबतच ती बोलवते दुष्यंतच्या काकाला, त्यासोबतच फोन करून सांगते की माझा मुलगा दुष्यंत हा गेला की तुम्हाला लगेचच घरी यायचं आहे म्हणून. असं म्हणून ती फोनवर कोणाला तरी घरी यायला अशी सांगत असते. दुसरीकडे मात्र बाळजाबाई ह्या मात्र खूपच चालू असतात. त्यांना असं वाटत असतं की आता प्रत्येक गोष्ट जी आहे ती माझ्या हातामध्ये आहे आणि माझ्या हातावरची जी सत्ता आहे ती कोणच बाहेर काढू शकत नाही. असं बोलून मात्र ती त्यांना बोलत असते की ही कृष्णा माझ्या डोक्याच्या वर गेली आहे म्हणूनच तिला धडा शिकवायचा आहे. ते पण मात्र तिच्या होला हो करत असतात, कारण आता त्यांच्याकडे दुसरा काही प्लॅनच नसतो. त्यांना खूपच राग आलेला असतो, कारण माझ्या दुष्यंतचं हे तिच्यासोबत लग्न झालं आहे म्हणून आणि ती माझ्या घरातली सून झाली आहे तरीसुद्धा ती तशी वावरत नाही आहे. मला खरंच त्या गोष्टीचा खूपच आनंद नसून तर राग येतो आहे. आणि त्यासोबतच ते म्हणतात की बाळजाबाई इतके प्रचंड चिडलेली असते की आता ते कृष्णाला काहीतरी करूनच टाकतील असं म्हणून ती कृष्णावर चढलेली असते. त्यासोबतच तिचं आता एकच नेम असतं की लवकरात लवकर आता दुष्यंतनी हे निघून जायला हवं.
जसा तो निघून गेला की म्हणजे आपला प्लॅन हा काम करेल आणि त्यासोबतच तिला लवकरच कळेल की ही बाळजाबाई काही चीज आहे म्हणून. आणि त्यासोबतच तिचे काका हे तर मात्र तिला पाहतच असतात आणि नेमकं ती किती चिडलेली असते हे सगळं पण पाहत असतात. त्यासोबतच त्यांच्या मनात पण काहीतरी वेगळं असं चाललेलं असतं, पण ते बाळजाबाईसमोर सगळ्या गोष्टी या खुलून बोलत नसतात. त्यासोबतच बाळजाबाई ही तर मात्र खूपच वाट बघत असते की आता दुष्यंत हा कधी जातोय आणि कधी ते जे माणसं आहेत ते घरी येतात आणि कृष्णाशी भिडत आहेत. तर इकडे मात्र तिचं एकच असतं की आता लवकरात लवकर त्यांनी गेलं पाहिजे, माझी सत्ता, माझं सगळं माझं आहे, त्यासोबतच प्रत्येक गोष्ट ही माझी आहे. आणि तिचे काका हे मात्र हे ऐकून हसू लागतात, कारण त्यांना असं वाटतं की आता ही सत्ता खूपच कमी दिवसांसाठी तुमची आहे. तर त्यासोबतच इकडे मात्र जी बाळजाबाईची बाळजाबाई आहे ती मात्र म्हणते काय जोक करायला आम्ही, तुम्ही हसायलात म्हणून. तर त्यासोबतच ते म्हणते की निघा आता तुम्ही, आता तुमचं काम हे संपलेलं आहे असं म्हणून मात्र तो निघायला जातो. आणि त्यासोबतच बाळजाबाईन हे मात्र तिला डोळे मोठे करून पाहत असते. त्यासोबतच इथे जी दुसरीकडे कृष्णा असते ती मात्र दुष्यंतसाठी काहीतरी बनवत असते, ती तिच्या आवड्याच्या गोष्टी ह्या बनवत असते. त्यासोबतच तिला एकच असतं की जरी मला मुंगट पाहुण्यांनी नेलं नाही तरी मी माझं कर्तव्य हे करू शकते असं म्हणून मात्र ती काही ना काहीतरी बनवत असते किचनमध्ये. तिला खरं तर जेवण, स्वयंपाक हे सगळं येत नाही, तरीसुद्धा दुष्यंतसाठी ती सगळ्या गोष्टी ह्या करत असते, कारण तिला आता त्या गोष्टी करायला आवडत असतात, कारण आता ती दुसरी कोणीही नसून दुष्यंतची झालेली बायको असते. इथे दुष्यंत हा मात्र निघायला रेडी असतो. तो त्याच्या आईला बाई वगैरे करत असतो आणि त्यासोबतच त्याचा सोबत कृष्णाही नसतेच, कारण आता दुष्यंत हा पुण्याला जाणार असतो आणि पुण्याला आता त्याला असं वाटतं की त्याला त्याची पुन्हा मुंबईची लाईफ भेटणार असते. त्यासोबतच त्याची आई आणि बाबा दोघेही इमोशनल होतात की आता तो हा निघून चालला आहे, पण बाबांना अजिबातच आवडत नाही, कारण तो आता कृष्णाला घेऊन नाही चालला आहे म्हणून. त्यासोबतच दुष्यंत हा मात्र इकडे तिकडे कृष्णाला पाहत असतो, पण कृष्णा ही मात्र कुठेच नसते. कृष्णा ही तर दुष्यंतसाठी डब्बा भरण्यामध्ये बिझी असते. बाळजाबाई मात्र त्यांना म्हणते की खूपच लवकर चाललास, चांगले दहा दिवस पण राहत नाहीस तू आणि लगेचच निघून जातोस, हे बरं मात्र बरं नाही हा, तुला लवकरात लवकर इथे सेटल व्हावं लागेल, त्यासोबतच तुला इकडची सगळी गोष्ट आता ही शिकून घ्यावी लागेल, कारण तुझी बायको आता ही इकडचीच आहे म्हणून.
त्यासोबतच इकडे जे दादासाहेब असतात ते तर मात्र आता कशी ही पॉईंटशीर बोलली हे मात्र ऐकत असतात. तर दुसरीकडे मात्र त्याची जी काकी असते ती पण त्याला टोमणे मारून काही ना काहीतरी बोलतच असते. आणि त्यासोबतच बाळजाबाई मात्र त्यांना म्हणतात की आता तू चाललायस तर लवकरात लवकर ये, कारण आम्ही तुम्हाला खूपच मिस करणार आहोत म्हणून. तर तिकडे सगळेजण मात्र म्हणतात की हो आम्ही खरंच मिस करू, पण ते जो चाललो आहे हे मात्र बाकी सगळ्यांना पण आवडत असतं, फक्त बाळजाबाई आहे जिला वाईट वाटत असतं. इथे दुष्यंत हा मात्र कृष्णाला शोधत असतो, पण कृष्णा ही काही त्याच्यासमोर आलेली नसते, कारण कृष्णा ही आता त्याच्यासाठीच काहीतरी करत असते, म्हणूनच ती म तो मात्र निघून जातो. कृष्णाला कळतं की दुष्यंत हे गेले वाटतं म्हणून म्हणूनच ती लगेचच ते जो डब्बा असतात ते लगेचच ती पॅक करते आणि लगेचच भुंगट पाहुणं असं म्हणून दुष्यंत सरकार म्हणून ती जायला निघते आणि तो मात्र तिथून निघून गेलेला असतो. तिथे मात्र ती म्हणते की मला त्यांच्यासाठी ते द्यायचं होतं म्हणूनच मी आतमध्ये थांबले होते. त्यासोबतच ती म्हणते की जरा थांबता का, मी लगेचच त्यांना हे देऊन आले म्हणून, त्यांच्या खायची गोष्ट आहे. तर त्यासोबतच लगेचच ती म्हणते की हो जा देऊन ये म्हणून. आणि त्यासोबतच कृष्णा विचारते तुमकी तुमची हरकत काय नाही ना त्याच्यामध्ये? तर ती म्हणते माझी काही हरकत असणार आहे, जा आणि देऊन ये, आता मी ह्याच्यामध्ये काय बोलू शकते असं म्हणून मात्र बाळजाबाई ही कृष्णाला तिकडून जायला सांगते. इथे मात्र सगळेजण हे हसत असतात, कारण बाळजाबाई हे प्र कृष्णाची मस्करी करत असते. पण त्यासोबतच बाळजा ही खरंच कृष्णाला तिकडून जायला सांगते आणि म्हणते की हो खरंच मस्ती नाही करत, जा आणि माझ्या मुलाला ते देऊन ये असं म्हणून मात्र कृष्णा हिला आता कळतं की बाळजाबाई हे मात्र तिला खरंच जायला सांगत आहेत. आणि त्यासोबतच इकडे असलेले जे दादासाहेब आहे ते मात्र म्हणतात की हे बघ, तू बाळजाचं अजिबातच मनावरती घेऊ नको, तू तिच्यासाठी एवढ्या प्रेमाने केलंयस तर जा आणि त्याला देऊन ये, तो जास्त काही फार लांब गेलेला नसेल, तुझ्याकडे तर तुझी गाडी आहे ना, ती गाडी घे आणि त्याला भेट आणि त्याला हे सगळं दे म्हणून. त्यासोबतच कृष्णाला मात्र हे ब दादासाहेबांचं बोलणं खूपच आवडतं. त्यांना असं वाटतं की हो आता मला ही गोष्ट करायला हवी, मला त्यांना हे द्यायला हवं, कारण मी खूपच प्रेमाने बांधलं होतं. दुसरीकडे मात्र कृष्णा ही लगेचच तिच्या गाडीचं हेल्मेट घालते, तिच्या गाडीवरती ती बसते आणि लगेचच ती निघते, कारण तिला आता ते देणं खूपच गरजेचं वाटत होतं. इथे दुसरे दुसरीकडे दुष्यंतची गाडी ही मात्र जातच असते. त्यासोबतच त्याला असं वाटतं की आता मागून कोणीतरी येते, तर मागून दुसरं कोणीही नसून ही कृष्णाच असते जी मात्र त्याच्या पुढे ही येतच असते. इथे मात्र कृष्णाला आठवत असतं की दादासाहेब हे नेमकं तिला काय काय म्हटले आहे.
त्यासोबतच इकडे दादासाहेब आणि त्यासोबतच दुष्यंत पण त्याला काय काय म्हटलं आहे म्हणजे लग्नाच्या आधीचे जुन्या गोष्टी ह्या मात्र सगळ्या आठवू लागतात. इथे मात्र कृष्णा ही त्याच्या गाडीसमोर येऊन थांबलेली असते. तर दुसरीकडे मात्र बाळजासाहेब ह्यांचा तर प्लॅन हा रेडी असतो, कारण त्यांना आता कृष्णाला हे आनंदात बघायचं नसतं तर मात्र दुखी बस बघायचं असतं. आणि त्यासोबतच त्यांनी काही माणसं बोलावले असतात, तर ते मात्र फक्त दुसरं कोणासाठीही नसून तर फक्त आणि फक्त बाळजाबाईंनी कृष्णासाठी मागवलेले असतात. त्यांचा हा प्लॅन मात्र सफल होणारच असतो आणि त्यासोबतच त्यांना खात्री असते की आता काही जरी झालं तरी ती कृष्णा ही आपल्या हातातून सुटणार नाही आहे. त्यासोबतच त्यांना असं वाटत असतं की आता कृष्णा ही लवकरात लवकर घरी आली पाहिजे, म्हणजे जी घ ती जर घरी आली तर मात्र तिचे सगळे प्लॅन आता आम्ही कसे मार्गी लावतो हे मात्र बघा, कारण तिने आमच्यासोबत मात्र चांगलं केलेलं नाही, आमच्या मनात राग आहे त्यांच्याबद्दल. तर कृष्णा ही मात्र दुष्यंत साहेबांसमोर येते. इथे कृष्णा आणि दुष्यंत साहेब हे दोघं पण एकमेकांच्या समोर आलेले असतात. दुष्यंत म्हणतो, काय वेड लागले का तुला, अशी तू दरवेळी माझ्यासमोर येऊन मला का घाबरवतेस ते. त्यासोबतच इकडे मात्र म्हणते ती की तुम्ही तर मला सोडून निघून चालला आहेत ना, तर मात्र मी कशाला तुम्हाला घाबरू, मी तुम्हाला फक्त ही पिशवी एक द्यायला आली होते, ह्याच्यामध्ये काहीतरी खायचं प्यायचं सामान आहे आणि मला तेच तुम्हाला द्यायचं होतं, बाकी दुसरी काहीच गोष्ट नाही आहे. हे बोलून मात्र कृष्णा त्याला ती पिशवी देते. तर दुष्यंतला मात्र वाईट वाटतं, कारण तो तिच्यावरती चिडलेला असतो, पण कृष्णा ही तर मात्र त्याच्या भलाईसाठीच त्याच्यासाठीच इकडे आलेली असते. त्यासोबतच दुष्यंतला असं वाटतं की आता कृष्णा ही खरंच चांगली आहे म्हणून आणि ही माझ्याशी रागून नाही तर प्रेमाने मला ही खायची पिशवी ही द्यायला आलेली असते. त्यासोबतच इकडे मात्र जो दुष्यंत आहे तो तिला thank you असं म्हणतो. तर लगेचच कृष्णा म्हणते की thank you बोलायची गरज नाही, पण thank you असं एवढं साध्या पद्धतीने तर बोलत नाही. तर त्यासोबतच तो म्हणतो की कसं बोलतात मग, तर ती म्हणते की वेगळी पद्धत असते, पण आता तुम्ही तर इथून निघून चाललाय तर ती पद्धत मात्र तुम्हाला कशी आणि कुठल्या परिस्थितीत सांगू. त्यासोबतच ती म्हणते तुम्ही चाललायत आणि तुम्ही जे मला कम्पेअर करत होता ते मात्र चुकीचं आहे, तुम्ही तसं करायला नको होतं, कारण की मी गावाकडची आहे आणि मला सगळ्या गोष्टी या गावाकडच्याच माहिती आहेत, मी गावाकडं लहानपणापासून राहिली आहे म्हणूनच गावाकडच्याच सगळ्या गोष्टी या मला दरवेळी माहिती असतात. दुष्यंत मात्र सगळं ऐकत असतो, पण त्यासोबतच कृष्णा ही मात्र त्याला काही बोलायच्या आधीच गाडीची गाडीची मीठ घालते आणि लगेचच तिकडून निघून जाते. आणि कारण की ती आता दुष्यंतवरती चिडलेली असते, कारण दुष्यंत आता तिच्यासोबत येणार नसतो. दुष्यंत आता फक्त आणि फक्त तो निघून जाणार असतो एकटा. कृष्णा ही मात्र रडत रडत निघून जाते, कारण दुष्यंत हा तिला सोडून निघून गेलेला असतो. इकडे मात्र दुष्यंतला पण वाईट वाटतं की तो कृष्णाला सोडून गेलेला असतो. दुष्यंतला असं वाटतं की आता ह्याच्यामध्ये जी काय चूक आहे, पण मला खरंच कृष्णाला न्यायला जमणार नाही. मला दुष्यंतला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र जी बाळजाबाई असते त्यांना आता इथे जे बाहेर बसलेले जे दादासाहेब आहेत त्यांना आता घराच्या बाहेर पाठवायला लावलेलं असतं. त्यांना असं वाटत असतं की जर हे घरामध्ये असतील तर हे नक्कीच कृष्णाला वाचवायचा प्रयत्न करत असतील. म्हणूनच त्यांनी एक सापळा रचलेला असतो, तोच म्हणजे की दादासाहेबांना आता त्यांना फॅक्टरीमध्ये पाठवायचं असतं. दादासाहेबांना ते म्हणतात की फॅक्टरीमध्ये काहीतरी काम आहे म्हणूनच तुम्हाला आता जावं लागणार आहे. त्यासोबतच ते म्हणतात की हो, खूपच महत्त्वाचं काम आहे म्हणूनच तुम्हाला जावं लागणार आहे, नाहीतर आम्हीच गेलो असतो. त्यासोबतच तो म्हणतात पण फॅक्टरीमध्ये इतकं पण महत्त्वाचं काही नसेलच ना. तर लगेचच बाळजाबाई म्हणते की नाही, खरंच खूप महत्त्वाचं आहे म्हणूनच आम्ही तुम्हाला पाठवायलो आहे, नाहीतर आम्ही स्वतः गेलो असतो. असं म्हणून मात्र बा दादासाहेबांना ते जायला सांगतात. दाबा बा दादासाहेबांना तर नेमकं काही कळत नाही, तर लगेचच ते मात्र ठीक आहे मी जातो म्हणून असं म्हणून ते तिथून निघून जातात. इकडे मात्र त्यांना त्यांचं काय चाललं आहे हे कळत नाही, पण नक्कीच फॅक्टरीमध्ये काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून मला पाठवत आहेत असं त्यांना वाटत असतं. असं म्हणून मात्र त्यांचा प्लॅन हा पण हा सुरळीत पार पडतो. दुसरीकडे मात्र कृष्णा ही आलेली असते आणि त्यासोबतच कृष्णा आता खचून गेलेली असते, कारण तिला असं वाटतं की दुष्यंत सरकार आता नाही आहे तिथे. आणि त्यासोबतच जशी ती येत असते तिच्या मागे मागे काही गुंड हे घरामध्ये आलेले असतात. ते गुंड जसे घरामध्ये आलेले असतात तशासोबतच बाळजाबाई आणि बाकी सगळे नाटक करत असतात की नेमकं हे सगळं काय चाललं आहे. पण नेमकं जे जे ते सगळे जे गुंड असतात ते सगळे बाळजाबाईंनीच मागवलेले असतात. फक्त ते गुंडांसमोर बाळजाबाई ही फक्त नाटक करत असते, कारण ते गुंड हे दुसरे कोणाचेही नसून फक्त त्यांचेच असतात. जशी कृष्णा ही घरात येते तशी ती गुंड पाहते आणि गुंडांना पाहून तिला अजिबातच भीती वाटत नाही, कारण तिला माहिती असतं की त्या गुंडांना ती एकटी पण सामोरं जाऊ शकते, कारण ती तशीच असते. दुसरीकडे मात्र बाळजाबाई आणि ती मैनावती एकमेकांना पाहून हसत असतात. त्यांना वाटतं की आता कृष्णा गेली, पण इथे कृष्णा जी असते ती स्वतःच त्या गुंडांना मारत असते. त्यासोबतच गुंडांची ती हकलपट्टी करत असते, कारण की आता गुंडा त्यांना नाही तर गुंडे तिलाच घाबरत असतात, कारण की ती खूपच मारामारी करत असते. जेव्हा ती मारामारी करत असते आणि एका गुंडा तिला गुण आणि एका गुंडाने जेव्हा तिला फोडून पकडलेलं असतं तेव्हाच तिकडे दुसरं कोणीही नसून फक्त आणि फक्त दुष्यंत येतो, जो मात्र तिला तिथे वाचवायला आलेला असतो. तिकडे मात्र इतकी डेंजर अशी मारामारी आलेली असते की दुष्यंतला हे यावंच लागलं असतं, कारण तिच्याशिवाय आता दुष्यंतला कोणच आता सांभाळणारं नसतं. दुष्यंत येऊन पटकनच ती जी काठी आहे ती पकडतो आणि कृष्णाला वाचवतो आणि त्यासोबतच दुष्यंत आणि कृष्णा दोघेही एकत्र मिळून त्या गुंडांची मारामारी करत असतात. त्या गुंडांना ते हकलपट्टी करत असतात, त्या गुंडांना सोडवायचा प्रयत्न करत असतात. दुष्यंत मात्र कृष्णाला सोडवायचा प्रयत्न करत असतो. बाळजाबाई बघते की दुष्यंत हा मात्र अचानकच कसा काय आला म्हणून, त्याला तर यायला नको हवं होतं असं म्हणून मात्र तो आलेला असतो. दुसरीकडे मात्र कृष्णाला खूप बरं वाटतं दुष्यंतला बघून की दुष्यंत हा तिला वाचवायला इकडे आलेला आहे म्हणून. असं म्हणून मात्र दुष्यंत आणि त्यासोबतच कृष्णा दोघेही मिळून त्या गुंडांची मारामारी करत असतात. आणि त्यासोबतच दुष्यंत हा मात्र चिडलेला असतो, कारण त्यां त्या गुंडांनी कृष्णांवरती हा हात उचललेला असतो. इथे मात्र कृष्णा ही पण मारत असते तर दुष्यंत हा पण दुसरीकडे मारतच असतो. तर तिकडे मात्र दोघे पण असे मारामारी करत असतात की लगेचच जेव्हा कृष्णा पडणारी असते तेव्हा दुष्यंत हा मात्र तिला पकडतो आणि लगेचच तिला तिच्या हातावरती झेलतो आणि त्यासोबतच ते दोघंही मात्र एकमेकांकडे पाहत असतात. आणि त्यासोबतच आजचा भाग हा मात्र इकडे संपतो.